राम कब से हाय हाय. नवनाथ मिटकर हाय. लाईक करा सर्वजण, लाईक करा, कमेंट करा. जेवण झाली का सर्वांचे? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? आज झालं, सकाळी लवकर केलं होतं मी. दोन दिवस झालं दसरा वगैरे चालू होता. आज झालं कंप्लीट सगळं. आज लवकरच उरकले. आप खाना बनाते समय कंगन को पीछे करते हैं. जेवण झालं का तुमचं? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? झाले. ओके. पाऊस आहे का? पाऊस नाही आहे. दोन तीन दिवस झालं पाऊस नाही. परवाच्या दिवशी आलता जरासा. नुसतं ऊन पडलंय उन्हाळ्यातल्यासारखं. गरमी तर इतकी होईली. हाय. तुमच्या इकडं आहे का पाऊस? इकडं तर लई ऊन आहे बघा. नुसतं गरमी असली होईली. उन्हाळ्यातल्यासारखंच ऊन पडलंय बाहेर. आता कुठे आहे? आता बीडमध्ये आहे आम्ही. दीपक कदम, पाऊस चालू आहे. हो का? इकडं नाही ऊन पडलंय.
लाईक करा सर्वजण, लाईक करा. चॅनल कोण नवीन आलं सबस्क्राईब करा. इंस्टावर कोण नवीन असाल तर फॉलो करा. राम कापसे, उदगीरला पण पाऊस नाही आहे. हो का? जास्त नाही पाऊस आता संपत आला पावसाळा आता काय. आम्ही बीडला येणार आहे. हो का? कधी येणार आहे तुम्ही? आल्यावर कॉल करा इंस्टावर. इंस्टावर करा, नाही तर मी इंस्टाच्या व्हिडिओ खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा. प्रीती कराळे चॅनेलवर कोण नवीन आला असेल त्याच्यावर पण जाऊन सबस्क्रायबर करा. ते पण माझंच चॅनल आहे, त्याच्यावर बत्तीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. Beautiful, thank you. सर्वजण सपोर्ट करा. दोन तिन्ही चॅनल माझेच आहेत. ashvini karale vlogs, तर दुसऱ्या चॅनलचं नाव आहे प्रीती ब्लॉग, प्रीती कराळे टाकले त्याच्यावर. परवा मन्मथ स्वामीला आलो होतो मी. हो का? आता चालू होते ना पळत यात्रा चालू आहेत मन्मथ स्वामीच्या. दिवाळीत एक महिना असते.
ए साक्षी, वाळलेले कपडे आण खाली. Hi super chat madam. सुरतला नाही, सुरतला कशाला नाही, तिकडे काय काम नसतं त्यामुळे नाही येत मी तिकडे. सुपर चॅट मॅडम, हो सुपर चॅट पण चालू आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी सुपर चॅट केलं तरी चालेल. चालू आहे सुपर चॅट. जेवण, हो जेवण झालं, तुमचं झालं का? मला इंग्रजी जास्त वाचता येत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त मराठीत कमेंट करा. जास्त माझं शिक्षण नाही झालेलं आहे, थोडंफार झालं आहे पण जास्त नाही वाचता येत. आज खूप सुंदर दिसता. हो, आज जरा रील्स वगैरे बनवले, इंस्टावरती रील्स काढलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी फॉलो केलेलं नाही त्याच्यावर इंस्टावरती जाऊन फॉलो करा, त्याच्यावर व्हिडिओ आहेत तुम्हाला पाहायला. इंस्टाचं नाव आहे अश्विनी तेवीस. माझा डी पीला फोटो पण आहे, आमच्या दोघांचा फोटो आहे. मराठीत कमेंट करा. आपण बनवले सर्व रील असतात. Thank you दादा.
किती ज्योती घेऊन चालायला लागले, नुसतं वजन ब्रिजवर दिसायला लागलं जसे.
चला शेवटचा दिवस
सगळी ज्योतच घेऊन दिसायला लागले तर.
आता सकाळ, उद्या सकाळी अजून जास्त, संध्याकाळी.
ज्योत ज्योत.
मराठीत कमेंट करा, मराठीत. बीडला कुठे राहता? बीडला बार्शी नाक्यावरती राहतो.
खूप छान दिसताय मॅडम. हो का? मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही, वीसच टक्के. आता चार वाजलेत, मोबाईल चार्जिंग करते जरा. वाटलं संध्याकाळी येईल लाईव्ह आणखीन. मराठीत कमेंट करा. आपल्याला कन्नड भाषा जमते का? नाही, कन्नड नाही जमत. कन्नड बी जमत नाही आणि इंग्रजी बी जमत नाही. सुपर चॅट शंभर. काय? तिकडे पाणी पुसून घेतलं सांडलेलं.